नमस्कार, मी सचिन मोरे आणि पा- आपण पाहताय Maval Parisar News. आता आपण गोळेगाव अ, जिल्हा बीड या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. आपण पाहिलं तर अ, गेल्या चार दिवसापासून माई रमाई फाउंडेशन ट्रस्टचे अ, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अमर चौरे यांचा महाराष्ट्र दौरा सुरू आहे. या दौऱ्यामध्ये आपण पाहिलं तर अ, गावोगावी जाऊन ते अ, समाजासाठी अ, प्रबोधन करण्याचं काम करताय, मार्गदर्शन करण्याचं काम करत आहे. पण अ, काय नेमकं या दौऱ्याचं अ, कारण असणार आहे आणि काय नेमकं त्यांचं उद्दिष्ट असणार आहे, आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. काय सांगाल, अं, तुम्ही जो हा महाराष्ट्रभरचा दौरा काढलाय, या दौऱ्याचं नेमकं काय उद्देश असणार आहे आणि काय लोकांसाठी तुम्ही?
गेले चार दिवस महाराष्ट्र दौरा या ठिकाणी नगर जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, पूर्ण या जिल्ह्यामध्ये गावोगावी जाऊन या ठिकाणी तिथले असणारे बुद्धविहार असतील, समाज सभागृह असतील, याच्यामध्ये या ठिकाणी जाऊन तिथल्या सर्व लोकांच्या समस्या जाणून या ठिकाणी लग्न जमवायचं काम, विवाह जमवायचं काम हे माई रमाई फाउंडेशन ट्रस्ट करत असते. परंतु करत असताना समाजामध्ये जे जे या ठिकाणी लोकांच्या काही अ, गरजा आहेत त्या गरजा पुरवून ज्या ठिकाणी अन्नछत्र असेल, अ, विवाह मेळावा असेल, त्याप्रमाणे समाजाची जी या ठिकाणी खऱ्या अर्थानं कामं असतील, प्रबोधन असतील, या ठिकाणी प्रबोधनाच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण समाज हा जागृत झाला पाहिजे. त्या स्वरूपात या ठिकाणी खऱ्या अर्थानं समाजाचं कार्य जे आहे या ठिकाणी या द- त्यासाठी हा दौरा या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
तर आपण पाहिलं तर या ठिकाणी समाजासाठी जागरूकता महत्त्वाची आहे आणि अ, समाजाला जागरूक करण्याचं काम, समाजासाठी एक वेगळं कार्य ते करण्याचं काम करत आहे. मावळ परिसरासाठी मी सचिन मोरे, गोळेगाव.